वाजा वाजा वाजा, मस्त आहे रे वाजा पण. एक नंबर कोणी दाडा आहे, लवकर घ्या लवकर घ्या. एक नंबर वडा जाऊला जाऊला. याला मारी याला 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 शाबास कोलिम कोलिम. हा बघा एक मोठा टणका वाजा घेतलाय वरती चढून आहे. हा मोठा वाजा आहे, 2 वाजे झाली असती, एक वाजा घेतला मोठा बनून आहे. असला वाजा आहे बघा. खरं खरं मस्त आहे, एक नंबर. हा बघा जाऊला बघा जाऊला, एक वाजा मोठा टणका घेतला आहे. तर मित्रांनो हे बघा आपल्याला आजच्या दिवसामध्ये ना एवढा कोलिम भेटलाय. कोलिम बघा किती आहे, नाही नाही करून 4-5 वाजी कोलिम आलाय. नमस्कार मित्रांनो, मी यश तरी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो आज आलो आपण पुन्हा एकदा कोळी मासेमारी करायला. तर अगोदर आहे ना 5-6 दिवस अगोदर आपण गेलो केलशीला मित्राच्या बोटीवरती कोळी मासेमारी कशी करतात ती बघायला. आणि आज आपण आपल्या बोटीवरती आलेलो आहोत कोळी मासेमारी करायला. तर आज तुम्हाला मी डोल टाकल्यापासून ते डोल ओढेपर्यंत आणि कसा कोळी येतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच भन्नाट ब्लॉग येत राहतात. तर चला मित्रांनो तुम्हाला दाखवतो आपल्याला आज काय कोळी भेटतं. तर चला, हे बघा आता आहे ना डोल टाकायला सुरुवात केली आपण आहे आणि आता इकडे मांजवला उडवतोय.
आपण डोल टाकायला सुरुवात केलेली आहे पहिल्यांदाच.
हे बघा आता आतमध्ये डोल टाकतोय आतमध्ये.
कोळी भेटते आजच्या या डोलमध्ये पहिलीच डोल टाकला आपण. वेळ बघतो वातावरण,
हे गेले रे
छान वातावरण आहे इकडे समुद्रामध्ये डोल टाकायला.
मांजवला टाकला तर डोल लावतोय आता. तिकडनं शिष्य आणि गोले असतात ना, म्हणजे बोया बोलतो ते टाकायचे आता. सावकाश टाक महाराज, महाराज गोलो टाक, महाराज गोलो टाक. हे व्यवस्थित डोल लावायचे आपल्याला. आता इकडे डोल लावून झाली आहे, तर पाठीमागे आहे ना दोर लावायचा आपल्याला. आता ना बाई इकडे आहे ना आपण दोर सोडतोय, पाठीमागे डोल गेली तिकडे दिसत असतील गोल आहे तुम्हाला. आणि इकडे पाण्याच्या अंदाजावरती आपण दोर लावतोय.
हे मार्किंग गेल्यात, पाट पण खालतून गेलेत आहेत. तर आता दोर लावतोय आपण आहे. तर मित्रांनो तुम्ही बघितलात, आपण आहे ना जी पहिली डोल आहे ना ती टाकलेली आहे कोली मासेमारीची. आणि आपण आता पाठीमागे दोर पण लावतोय. दोर आहे ना तो आपल्या अंदाजावरती म्हणजे पाण्याच्या अंदाजावरती दोर लावायचा आहे. तर आपण दोर लावायचं काम करतोय. तर आता प्रत्यक्ष तुम्हाला जेव्हा दोर उठवू ना तेव्हा आपल्याला किती कोळी भेटतोय, जवळा भेटतोय तो तुम्हाला दाखवणार आहे मी. तर चला प्रत्यक्षात तेव्हाच भेटू आपण आणि तुम्हाला दाखवतो किती जवळा भेटतोय तो. हे बघा आता ना आपण डोल ओढायला घेतली आहे. इकडे दोर येतोय इंचामध्ये, बघा मार्किंग येतोय तिकडनं दोराच्या, दोर आतमध्ये येतोय. आणि आता थोड्या वेळाने आपल्या तिकडे पाट येतील. पाट आल्याच्या नंतर आपल्याला डोल ओढायची आहे. इकडे दोरे मार्किंग कशा आतमध्ये येतात बघा. तर आता पाठी डोल ओढायला जाऊया, बघूया आपल्याला डोलीमध्ये काय आहे, किती कोळीम भेटतोय तो. हे बघा इकडे आता पाट आलेत आहेत आणि डोल आता ओढायला घेतोय. हे बघा डोल ओढू घेतली आहे, आता मांजवला ओढतोय, मांजवला. आणि बघूया आपल्याला जवळा काय आहे तो. कापते आहे. बघा इकडे पण ह्या वरती डोल ओढली ना आपण, ही मेन डोल असते ती मावऱ्याची. ह्याच्यामध्ये कोली बघ असा झाडा झाडा आलाय. ह्याच्यामध्ये पण कोलीम आलाय. चक्र हाय ना कोलीम? हाय हाय कोलीम आलाय आपण डोलीत. ह्याच्यामध्ये पण झाडा झाडा कोलीम आलाय.
चवला बोल चवला.
जवळा जवळा काय कायकडे जवळा, काय कायकडे कोलीम म्हणतात. हाय ना दोन एक वजी तरी आहेत काय?
पुढे घे पुढे घे.
कोलीम आलाय, कोलीम आलाय, जवळा आलाय. हा इकडे कोलीम आलाय, कोलीम आलाय. वाटव वाटव वाटव.
चकू तिकडे मांस घे, मांस घे तिकडचं वड ते. हा झाला आला.
हा बघा जवळ आलाय. वड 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 वड. हा कोलीम आलाय, कोलीम.
हो वडला.
कोलीम आलाय, कोलीम कोलीम.
पुरू घे.
जवला बघा जवला. हे बघा दोन एक वजी आहे, दोन एक वजी मी फोडायला घेतो बघा आता.
टाक पाण्यात, पाण्यात टाक. ते ह्याच्याकडे दे, ह्याच्याकडे दे. सगळं वर मांस.
हे वायसा गेलाय.
मोबाईल झाला हात लागलो.
बघा मारा सोडला नाही, समजला नाही लवकर. पहिले सोडून जमायचं ते नाही.
हे दोन कर, दोन कर फक्त बस.
हा, सोड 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 चक्र सोड. बस, आला आला आला. पकडे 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 लवकर.
गेला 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 चक्र वर.
आलास तरी वाटते काय?
नाही येणार एकदाच.
कपो या कपो.
धर ये धर. चालू आहे.
मावरा घेऊन झालाय आणि आता कप्प्यावरती लावतोय. बघा इकडे आता कप्प्यावरती वाढायचं आपल्याला. समजेल कोलिम किती आहे तो. आता 2 वजी दिसतोय, 2 वजी. पहिला वजा मी फोडून घेतलाय. इकडे बघा, इकडे चक्र दादा आहे ना, तो लावतोय आता कप्प्याला. मस्त आलाय कोलिम. खरो खरो खरो, एक नंबर. 2 वजी. येऊ दे येऊ दे, जाऊला. वाजा वाजा वाजा, मस्त आहे रे वाजा पण. एक नंबर कोलिम दाडा आहे. लवकर घ्या लवकर घ्या. एक नंबर वडा. जाऊला जाऊला. मारी या अल्ला या अल्ला या अल्ला या अल्ला, शाबास. कोलिम कोलिम येऊ दे. जवळा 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 येऊ दे येऊ दे जवळा. बघा कसलाय कोलिम. येऊ दे, ढकला ढकला ढकला.
ए, शिरा मागे.
बघा जवळा बघा काय आलाय. एक नंबर मजबूत वादा आलाय. हा पहिला वादा, पहिला वादा. आणि तिकडे पाण्यामध्ये दुसरा वादा ठेवलाय तो बघा तिकडे. 2 वजी आली, 2 वजी.
वसंत पाय पाय.
हे बघा जवळा, बघा जवळा जवळा जवळा. बाबा दाडा आहे ना कोलिम एकदम वरी कोपऱ्यावर वाडा, कोपऱ्यावर वाडा. हा बघा काय जवळा आलाय. एक नंबर जवळा जवळा, एक नंबर. अरे झाडा जवळा आहे बघ. हे घे लवकर बांध लवकर बांध. पहिला वादा आलाय, पहिला वादा आलाय. झाडा आहे झाडा आहे झाडा आहे. हा हे बघ, आता दुसरा वादा घ्यायचा, दुसरा वादा घेऊया चला. हे बघा आता दुसरा वादा आहे ना तो घ्यायचा आपल्याला. पहिला वादा आपण आतमध्ये घेतला बघा, पहिला वादा कसला मोठा टणका आलाय. आणि आता दुसरा वादा घेतोय, दुसरा वादा. हा बघा कोली आला, कोली. हा मोठा वादा आहे ना, मोठा वादा. राहू दे राहू दे, येल येल कालच्या एवढा येल, येऊ दे, जाऊ दे खालती, जाऊ दे खालती. हा जाऊ दे जाऊ दे, येल येल येल, मोठा वादा एकदम, जाऊ दे. जवला जवला बघा कसला आलाय आहे. हे लाव लाव कपेला लाव. ए सलीम घे, सलीम घे. हा बघा हा सलीम लावायचा तिथे कप्याला. ए सलीम दिसतो सोबत पाया जवला. हा घे चल लाव.
गप्पो काय गप्पो उलट फिरवशील.
कोलिम बघ असला झाड आहे रे, एक नंबर. जाडी जाडी पाठी आहे पूर्ण. आजचा कोलिम एक नंबर सुपर आहे. हा बघा, हा बघा दुसरा वाजा, मोठा वाजा.
खरं.
खरव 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 खरव
ए माया इकडे असेल जवळ असून. हा तिथे तिथे तुझ्या हाताची.
खरव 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 खरव. ए कोलमाचा वाजा. कोलिम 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 मोठा वाजा आहे, शाबास. कोलिम कोलिम कोलमाचा वाजा बघा कसला आला, एक नंबर. मोठ्या साईजचा वाजा आलाय. कोलिम कोलिम कसला वाजा बघ, आबो वाजा. अरे एक नंबर. ये लवकर सोड, लवकर सोड, लवकर सोड. मग कोलिम बघ, कोलिम झाडा झाडा पाती आज 2 वजे आलाय पहिल्या डोलीला. सोड सोड. कोलिम बघा एक नंबर बघा. कोलिम बघा, झाडा झाडा कोलिम आहे नुसता.
तिकडेच का, तिकडेच का वर.
मस्त कोलिम आहे एकदम, झाडी झाडी पाती आहे.
सुटली कशी काय तुझी?
घे खरं वरती वरती जाऊ दे, जाऊ दे वरती. राम ए जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे कोलिम, जाऊ दे कोलिम. शाबास शाबास शाबास, जाऊ दे मस्त, एक नंबर. चला हे बघा 2 वजी कोलिम घेतलाय आहे. हे बघा आता हाय 2 वजी घेतलाय, आता डोल टाकायला घेतो आता परत एकदा. चला तो डोल टाकून घेऊया आपण आता. हे बघा इकडे मुंडा बांधतोय आहे आणि तिकडे नंतर पण तिकडे एक मुंडा बांधतोय आहे. इकडनं नंतर सोडायचा, मग त्याच्यामध्ये मावला जाईल. तर चला डोल टाकून घेऊया आपण. हे बघा आता दुसरी डोल टाकायला घेतली आपण आहे. पहिल्या डोलला बघितलं तर आपल्याला मस्त आहे की 2 वजी मावरा आलाय कोलिम. बघा झाडा झाडा आहे, टोपलीमध्ये पण काढला आणि पुढे पण बराच आहे.
पहिला मुंडा उडव, पहिला मुंडा उडव. हातात घे, हातात, हातात घे, हातात घे आधी. हातात घे, वर. गोल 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 कर. एक गोल कर उडव दाजी.
हे बघा डोल टाकतोय डोल. हे गुल्ला सुट्टा आहे नी. टाका लवकर, उडवा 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 महाराज उडव. सौर उडवा, सौर उडवा. तो बघ मासात गुतलो तो बघ. जाऊ दे, चल चल चल, दोर लावायला चला, दोर लावायला चला. हे बघा डोल लावून झाली, आता दोर लावायला जातो पुढे. हे बघा इकडे दोर, हे बघा दोर लावतोय आता आणि तिकडे पाड बघा खालती गेले आहेत.
इकडे दोर लावायचं काम चालू आहे. आणि इकडे बघा जवला बघा मस्त आहे की दोन वजी घेतला पहिले. जवला बघा कसला आलाय, कोलिम कोलिम जाडा जाडा कोलिम आहे परत. आणि इकडे दोर लावतोय आपण आहे, डोल इकडे पाठीमागे सोडली आपण मस्त आहे की. तर मित्रांनो, तुम्ही बघितला आपल्याला पहिल्या डोलीला कोलमाची पहिली डोल ओढली आणि त्याला मस्त की मोठे मोठे दोन वजे आले आहेत, एकदम टणके वजे घेतले दोन, ते पण कप्प्यावरती. तर आता पाठीमागे ना दुसरी डोल टाकली आपण आहे, त्या दुसऱ्या डोलीला आपल्याला बघायचं काय कोलिम भेटतं, म्हणजे जवळा भेटतोय तो. तर चला प्रत्यक्ष तुम्हाला दुसरी डोल ओढताना दाखवू आपल्याला काय जवळा भेटतोय. चला मित्रांनो, आणि खूप मजा येणार आहे या व्हिडिओमध्ये पण. चला हे बघ, आता ना दुसरी डोल ओढायला सुरुवात केली आहे आणि दोर येतोय आता. इंच लावलाय आपला, इंचाचे ड्रम असे आहेत ना फिरत राहतात आणि त्याच्यामध्ये दोर येतोय. तिकडनं आता पाठीमागून पाट येतील. हा बघ, हा पाट वरती आला इकडे आता आहे. तो तिकडे जाऊन पाट आता वरती येईल. तो बघा दोन्ही साईडचे पाट वरती आले. तर आता चला डोल उचलायला घेऊया आपण, ओढूया. मित्रांनो, आता डोल ओढायला सुरुवात केली आपण आहे. हे बघा डोल आता घेतोय वरती आणि मोठा मोठा वाजा घेतोय बघा. हा वाजा येतोय का नाही बघूया, मला वाटतं एक वाजा आहे का दोन वाजा आपल्याला समजेल. वाजा बघा, वाजा, कोलमाचा वाजा. लाव लाव, एक वाजा आलाय मोठा आहे.
आणि येत नाही तो. हे बघा किती जोर लावायला लागतोय, एवढा कोलीम आलाय बघा. हे भारी, एक नंबर. हो.
हा बघा एक मोठा टणका वाजा घेतलाय वरती चढून आहे. हा मोठा वाजा आहे, दोन वाजे झाली असती, एक वाजा घेतला मोठा बनून आहे. असला वाजा आहे बघा, एक नंबर वर. हरव हरव.
जाऊ दे जाऊ दे, तिथे जाऊ दे, तिथे जाऊ दे, कोपऱ्यात जाऊ दे, जाऊ दे, बरोबर आहे, मार. खरं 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 मस्त, एक नंबर. बघा जवळा, बघा जवळा, एक वाजा मोठा टणका घेतला आहे. बघा कोलिम, बघा कोलिम. हे बघा आता तिसरी डोल टाकतो इकडे आहे आणि तिसऱ्या डोलला बघूया आपल्याला किती जवळा भेटतोय तो. इकडे मांजवला उडून देतो आपण. हे बघा इकडे गोले वगैरे लावून झालेत आणि शिसावण टाकून झालाय. हे बघा इकडनं पाट चाललेत खालती आणि हे बघा दोन डोली झाले आणि तिसरी डोल टाकतो आता आपण. पाट पण दोन्ही साईडून खालती गेलेत आहेत. तर मित्रांनो तुम्ही बघितलात आपल्या दोन डोली मारून झाल्या, दोन डोलीला आपल्याला मावरा मस्त भेटलाय. आता एक वाजा घेतला ना तरी दोन वाजी झाली असते, पण मोठी पटकन उचलायला पाहिजे ना, घाई केली जरा, त्यामुळे एकदाच वाजा घेतला, म्हणजे एक वाजा घेतला आता आणि पहिले दोन वाजे एकदम तीन वाजी झाली आहेत. आणि आता तिसरी डोल टाकली, तिसऱ्या डोलला आपण बघणार आहोत काय मिळत आहे ते. तसं तिसरी डोल ओढल्यावर दाखवतो तुम्हाला. चला तर हे बघा आता ना तिसरी डोल ओढायला घेतली आहे. 15 मिनिटांनी डोल ओढतोय, कारण आपल्याला उशीर झाला आहे आणि लवकर बंदरामध्ये जायचं आहे सुकवण्यासाठी. हा कोलिम आहे ना सुकवायला लागेल, त्याची व्हिडिओ तुम्हाला मी दिसेलच लवकरात लवकर मी करण्याचा प्रयत्न करेन. कोलिम सुकवण्याचा कशा प्रकारे सुकवला नेतो, कशा प्रकारे बोटीवर नेला जातो ना, ते सगळं तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगेन मी. तर हे बघा आता आहे ना आपण दोर घेतोय, खेचतोय बघा, इंचामध्ये दोर येतोय आहे आणि पाठीमागे बघायचं आपल्याला डोलीला किती मावरा भेटतोय तो, म्हणजे किती कोळीम भेटतोय तो जवळा. हा बघा हा पाट आहे ना या साईडचा वरती आलाय आहे आणि हा बघा आता इकडचा पाट वरती घ्यायचा आहे. हा बघा दोन्ही साईडचे पाट वरती आले आहे. तर चला डोल बघून घेऊया आता, कारण वारा पण आहे मित्रांनो. आता आपल्याला जास्त जवळा भेटेल का नाही काय सांगू बिन शकत नाही, कारण वारा असला ना की जवळा भेटत नाही जास्त. तर चला बघूया डोल ओढून केली आहे आणि वारा पण जास्त आलेला आहे. तर या तिसऱ्या डोलला आपल्याला कोलिम भेटेल, किती भेटेल काय सांगू शकत नाही, कारण कमी पण भेटेल जास्त पण भेटेल. वाऱ्याचा कोलिम आहे ना एकत्र नसतो, तो फुटतो पूर्ण.
या साईडला चक्र आहे ना, शिष्य ओढतोय आहे आणि मी या साईडला गोले असतात, ते गोले ओढायला काम करतो. एक वाटावर आला वाटतं कोलिम, बघूया. हे बघा, आता एक मोठा वजा आलाय आहे. मगाशी जसं वजा घेतलेला ना तसा एक वजा आहे बघा इकडे, अजून एक कोलिम. ही शेवटची डोल होती आपली. वारा पण जास्त झाला, कारण वाऱ्याच्या मुले ना कोलिम जास्त भेटत नाही. तर आता तुम्हाला समजेल किती मोठा वजा आहे ते आपल्याला समजेल आता वळल्यावर. आपण इकडे पाण्यात तर बराच दिसतोय आहे. सोडा सोडा. हा बघा javla, बघा javla, kolim kolim. खरं वारा आहे ना बघा, वारा भरपूर सुटलेला आहे. तुम्ही बावट्याजवळ बघाल ना वरती, बघा वारा किती सुटलाय. हा बघा javla, बघा javla kolim, मोठा वजा आहे एक. चांगला वजा आलाय, चांगला आहे वजा, मस्त आहे की एकदम. लाव लवकर सलीम, कप्यावर घेतोय वजा. हा बघा एक तणका वजा, अजून एक. तिकडे चक्रूदादा लावतोय, कपा लावलाय तो बघा, आता ओढतील. ओढा. javla javla, kolim kolim kolim. जे पहिले वजे घेतले ना तसा एक वजा आलाय बघा. <coughs> kolim kolim, हा बघा kolim बघा kolim. javla javla javla. तर आता नाही बघा एक वाजा घेतला आणखीन एक आहे. आणि आता इकडे तुम्हाला सोडून दाखवतो सोडल्यावर किती javla आहे तो. जाऊ का मित्रांनो, आता ना हा javla होता ना तर आपण इकडे वतलाय आणि javla बघा आज किती भेटलाय. काय नाही करून 4 वजी javla आला आपल्याला. kolim 4 वजी kolim घेतला. आणि बघितलं तुम्ही आजची मासेमारी. आणि आता बोटीला स्टार्ट मारून आहे ना आपण चाललोय बंदरामध्ये.
तर मित्रांनो, हे बघा, आपल्याला आजच्या दिवसामध्ये ना एवढा कोलिम भेटलाय. कोलिम बघा किती आहे, नाही नाही करून 4-5 वाजी कोलिम आलाय. आणि हे बघा, आपण जातो आता बंदरामध्ये. तर तुम्हाला दाखवलं मी आजची कोलिम मासेमारी आणि कोलिम बघा किती भेटला आज आहे. लाईक करा म्हणतात, लाईक करा, लाईक शेअर करा. ओके, तर चला मित्रांनो, जाऊया आपण बंदरामध्ये आता. तर मित्रांनो, तुम्ही बघितलात, आपण आलेलो कोळी मासेमारी करायला, म्हणजे जवळाची मासेमारी करायला आलो. तुमच्या इकडे काय म्हणतात काय माहिती नाही, आमच्या इकडे कोळी म्हणतात, काकीकडे जवळा पण म्हणतात. तर कोळी मासेमारीला आलेलो आणि तुम्हाला दाखवला, 4-5 वाजी कोळी भेटलाय. पहिल्या डुलला 2 वाजी भेटला, त्याच्यानंतर दुसऱ्या डुलला 1 वाजी मोठा टणका घेतला, जिथे 2 वाजी झाली असती, आम्हाला उशीर झाला त्यामुळे लवकर घेतला आम्ही तो. आणि तिसऱ्या डुलला 1 वाजा आला मोठा. तर अशा प्रकारे 4-5 वाजी आपल्याला कोळीम भेटला आहे 3 डोलीला. तर आपल्याला अजून कोळीम भेटला असता, पण त्याला काय झालं माहिती आहे मित्रांनो, वारा असताना कोळीम भेटत नाही, म्हणजे जवळा भेटत नाही. कुठली मग मासा असू दे, वारा असताना काही भेटत नाही जास्ती. तर तुम्हाला दाखवलं बघा किती कोळीम भेटला, खूप सारा कोळीम भेटला आज आहे पूर्ण. तर तुम्हाला दाखवला कोळीम मासेमारी कशी करतात ती. तर आता आपण जातो बोटीला स्टार्ट मारून चाललोय बंदरामध्ये. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन म्हणणार व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. आणि मासेमारीचे जर तुम्हाला अपडेट जर पाहायचे असतील तर नक्की सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.